स्वतःच्या बाबतीत असं घडलं म्हणून मी इथं येणार, म्हणजे काय असं काही चालू आहे का डोक्यामध्ये की आता आपण त्या पदावर गेलो की जिथं काय माझ्या गावात मला बाबतीत घडलं आहे ते नीट करायचं, असं आहे का?
नाही.
आता सध्या कॉन्स्टिट्यूशनने रिझर्वेशन जे दिलेलं आहे, तुम्हाला काय वाटतं, आता 75 वर्षांच्या आपल्या स्वातंत्र्यानंतर रिझर्वेशन सारखी सिस्टीम असावी का देशात?
न्यायालय सुद्धा त्या ठिकाणी उन्हाळी सुट्ट्या, दिवाळी सुट्ट्या घेतं. एवढा प्रचंड कोट्यवधी केसेसचा बोजा असताना सुद्धा तुम्हाला काय वाटतं, हे संयुक्तिक आहे?
सगळीच खाती जनतेच्या सेवेसाठी आहेत, पोलीस खातंही आहे. अनुभव काय, म्हणजे काय मत काय आहे या दलाविषयी, चांगलं आहे की मत वाईट आहे? Yes, please come in.
Yes. Good evening.
Good evening.
Good evening. बोला आशिष, सध्या काय करताय तुम्ही?
सर, सध्या यशदामध्ये सहाय्यक कामगार आयुक्त या पदावर ट्रेनिंग घेत आहे.
अच्छा, तीही पोस्ट MPSC तर्फेच होती का?
हो सर.
ओके, म्हणजे नॉर्मल ग्रॅज्युएटसाठीच आहे ती पोस्ट, त्यासाठी काय लॉ, लेबर असं काय करायची गरज नाही.
हो. नाही.
ओके, आता ट्रेनिंग यशदामध्ये चालू आहे.
हो सर.
काय ट्रेनिंगचं काय सिलेबस काय आहे?
सर, ट्रेनिंगमध्ये आपल्याला चार मॉड्यूल्स आहेत. पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनचा आहे, लॉचा एक मॉड्यूल आहे, मॅनेजमेंटचं एक मॉड्यूल आहे आणि चौथं मॉड्यूल कामकाज पद्धतीबद्दल आहे.
ती क्लास 1 पोस्ट आहे ना?
हो सर.
आता इकडे प्रेफरन्सेस कशा कशाला दिलेत आपण?
सर, पहिला डेप्युटी कलेक्टर आहे, दुसरा तहसीलदार आहे, तिसरा DDR आहे आणि चौथा DYSP आहे.
हां हां. का हो एवढं लांब DYSPला एवढा लांबचा प्रेफरन्स, एवढा काय तिरस्कार आहे का पोलीस पदासाठी?
नाही सर, तिरस्कार असं काही नाही आहे.
तुम्हाला हाईट आहे, ऑलरेडी क्लास 1 पोस्ट आहे, डेप्टी कलेक्टरला ठीक आहे, <coughs> मध्येच तहसीलदार आलेला आहे आणि एकदम चौथ्या पाचव्या याच्यावर फेकलं तुम्ही DYSPला.
सर, मला महसूल प्रशासनामध्ये काम करायची आवड आहे, त्यामध्ये
ओके, काय कारण?
सर, माझं डिग्रीचं एज्युकेशन जेव्हा कंप्लीट झालं तेव्हा माझ्यासोबत एक प्रसंग घडला थोडासा जमिनीशी संबंधित, त्यामुळे मी महसूल प्रशासन जॉईन करण्याची.
काय बदला घेणार का काय तुम्ही?
नाही सर, बदला नाही. नॉर्मली मला वाटतं की
नाही, माझ्या स्वतःच्या बाबतीत असं घडलं म्हणून मी इथं येणार, म्हणजे काय असं काही चालू आहे का डोक्यामध्ये की आता आपण त्या पदावर गेलो की जिथं काय माझ्या गावात मला बाबतीत घडलं आहे ते नीट करायचं, असं आहे का?
नाही सर. नाही. नाही सर, बदला तर नक्कीच नाही घ्यायचा विचार आहे, पण शेतकऱ्यांना तात्काळ न्याय देण्याचा विचार मी नक्की करेन.
ओके ओके, शेतकऱ्यांना न्याय देणार, काय न कसा न्याय देणार? आता एवढ्या आत्महत्या शेतकऱ्यांच्या होत आहेत, त्या कमी करण्यासाठी तुम्ही काय कराल हो?
असं शेतकऱ्याच्या आत्महत्या होण्यामागं जे आपण जर कारण बघितलं तर नैसर्गिक कारणे पण आहेत आणि मॅनमेड कारणे पण
नाही, तुम्ही ते कमी करण्यासाठी काय कराल?
आहेत. सर, एक डेप्युटी कलेक्टर किंवा तहसीलदार म्हणून पीक कर्ज असेल ते वेळेवर पोहोचणं असेल किंवा पंचनामे व्यवस्थित करणे असेल, पंचनाम्याची रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये तात्काळ जमा करणं असेल किंवा जी काही पीक विम्याची रक्कम असेल ती तात्काळ जमा करणे असेल, पीक पाहणी असेल, अशा सगळ्या गोष्टी एकत्रित करून शेतकऱ्यांना मी न्याय देण्याचा प्रयत्न केला सर.
तुम्ही एकटे काय करणार हो? ते सगळे तलाठी नावाचा जो प्राणी बसलेला आहे खाली, तो काय कुणाचा हलू काय हे करू देत नाही. तो तो करेल त्याच पद्धतीने होते ना.
सर, मी प्रशासनामध्ये एकटा माणूस काहीच करू शकत नाही, पण आपल्या अधीनस्थ जी काही यंत्रणा तयार केलेली आहे, तहसीलदार असेल, नायब तहसीलदार, मंडल अधिकारी, तलाठी असेल, कृषी अधिकारी असेल, या सर्वांना सहभागी घेऊनच आपण काय असेल ते कार्य करायला हवं असं मला वाटतं.
तुम्हाला तलाठी या संवर्गाविषयी काय अनुभव आहे? म्हणजे काय तुमचं काय मत आहे? हे ग्राम लेवलला हा जो संवर्ग आहे तलाठी, पदोपदी सामान्य माणसाला येणारा अनुभव याच्याच मार्फतीने येतो. काय अनुभव, काय तुमचं इम्प्रेशन काय आहे?
महसूल प्रशासनामधला गाव पातळीवरचा जर कोण अधिकारी असेल तर तो तलाठी अधिकारी आहे सर. पिकाची पाहणी असेल, पीक नोंदणी असेल.
नाही, अनुभव काय, माणसाचं जनमत काय आहे त्याच्यात?
सर, मला तर तलाठी पदाबद्दल पॉझिटिव्ह अनुभव आलेला आहे.
ओके.
वेळोवेळी जेवढे लोक सांगेल तेवढं ते ऐकतात, त्या हिशोबाने कार्यरत. मला निगेटिव्ह अनुभव तलाठी पदाबद्दल नाही नाही आले
अजिबात नाही आलेला. ओके. आणि पोलीस स्टेशनला कधी गेला होतात?
सर, कधीच नाही.
कुणाची समस्या घेऊन बी गेला नाही आणि तुम्हालाही कधी आलेलं नाही. ऐकून काय माहीत आहे पोलीस खात्याबद्दल?
पोलीस प्रशासन हे जनतेच्या सेवेसाठी सर कार्यरत.
सगळीच खाती जनतेच्या सेवेसाठी आहेत, पोलीस खातंही आहे. अनुभव काय, म्हणजे काय मत काय आहे या दलाविषयी? चांगला आहे की मत वाईट आहे?
सर, संमिश्र मत असू शकतात, काही लोकांना चांगला अनुभव आलेला असतो.
ओके. असू शकतं नाही, काय आहे? आहे संमिश्र आहे का?
हो सर, आहे सर.
अच्छा, काय आता चांगलं मत ठीक आहे, काय असेल ते समजू. वाईट मत काय आहे?
वाईट मत जसं की पोलीस अधिकाऱ्यांची दादागिरी करणं असेल या पद्धतीचं, किंवा FIR लवकर न नोंदवणं असेल.
हम्म, हम्म, हम्म. Correct correct.
Sir, मला
पोलीस कस्टडीत मृत्यू होतात, ते कमी करायचे असेल तर तुम्ही काय उपाय सुचवाल?
सर, पोलीस कस्टडीमध्ये जे काही मृत्यू होत आहेत यासाठी सुप्रीम कोर्टच्या जजमेंटनुसार प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये कॅमेरे बसवण्याची तरतूद करण्यात आलेली आहे.
ओके.
त्या अनुषंगाने आपल्या गृह विभागाने सुद्धा एका कंपनीला कंत्राट दिलेला आहे 2019च्या शासन निर्णयानुसार, त्याला नुकतीच मुदतवाढ देण्यात आलेली आहे.
हम्म.
त्यानंतर ज्या काही NGOs असतील, मानवी अधिकार आयोग असतील, यांचं सुद्धा वॉचडॉगच्या पद्धतीने ते कार्यरत आहेत.
तुमचं असं म्हणणं आहे का पोलीस कस्टडीतला मृत्यू म्हणजे कस्टडीतच मारहाण केली जाते, त्याला बाहेर नेऊन करता येणार नाही का?
तिथं कुठे CCTV असणार?
असं बाहेर मी करता येतं नक्कीच, पण त्याच्यासाठी आपण बंदी प्रत्यक्षीकरण जे घटनेमध्ये तरतूद आहे त्याचा हवाला देऊन आपण कोर्टमध्ये केस दाखल करू शकतो किंवा अशी उपाययोजना आहेत. सिव्हिल सोसायटीज असेल, NGOs कार्यरत असेल, ह्युमन राईट्स कमिशन्स असतील, त्यामुळे मला वाटतं की हे बऱ्यापैकी कमी होत आहे आणि कमी होईल भविष्यामध्ये सुद्धा.
बांधकाम क्षेत्रातील जे कामगार आहेत त्यांच्या वेलफेअर आणि सुरक्षेच्या दृष्टीने काय काय लेजिस्लेशन झालेत की 1, 2, 3 सांगाल?
सर, महाराष्ट्रामध्ये बांधकाम व इतर इमारती बांधकाम 1996चा एक कायदा आहे.
मला लेबर रिलेटेड 5 स्कीम सांगा. ठीक आहे. तुम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर लेबर डिपार्टमेंटमध्ये कसा कराल?
आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये सर आपण डेटा मॅनेजमेंटमध्ये करू शकतो. म्हणजे की माझ्या अंतर्गत किती लेबर आहेत, त्या लेबरच्या कुठं ते काम करत आहेत, त्यांना किमान वेतन भेटत आहे का, बोनस भेटत आहे का, असा एक डेटा ॲनालिसिस करून त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी करू शकतो. किंवा चॅटबोट या पद्धतीचा मी वापर डिरेक्टली लेबरच्या समस्या काय आहेत त्या हँडल करण्यासाठी मी करू शकतो. या पद्धतीने मी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा करू शकतो.
असं म्हणतं की हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आले की खूप साऱ्या नोकरींवर गदा येणार आहे, त्याचा लेबरर्सला पण इम्पॅक्ट होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं याबाबत?
सर, याबद्दल मी असं म्हणेन की कुठलेही तंत्रज्ञान आलं की जुन्या नोकऱ्या जाणार आहेत, जातीलच आणि नवीन कौशल्याची योजना येणारच आहेत. म्हणजे अगदी पूर्वीपासून हे झालेलं आहे. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स आल्यानंतर जुन्या काही नोकरी नक्कीच जातील, पण त्याच्या अनुषंगाने दुसऱ्याही नोकऱ्या तयार होतील. म्हणजे उदाहरणार्थ जेव्हा ट्रॅक्टर आले शेतीमध्ये तर तेव्हा बैल असेल किंवा एखादा मजूर असेल, सुतार असेल, नांगर बनवणारा, यांचे जॉब बऱ्यापैकी कमी झाले, ट्रॅक्टरने ती जागा घेतली. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये असं होऊ शकतं, पण नोकऱ्या कमी होण्यापेक्षा मी असं म्हणेन की नोकऱ्यांचं स्वरूप बदलू शकतं.
तुमची हॉबी काय आहे?
सर, मला सस्पेन्स मूवी पाहायला आवडतात.
मला 5 सस्पेन्स मूवीचे नाव सांगा.
हो सर, रथसासन आहे, कडेवार आहे, त्यानंतर the family man एक आहे, मी आता नुकताच बघितलेला, the king of Kotha एक पिक्चर आहे, त्यानंतर जाने जान हा एक मूवी आहे सर.
ओके. लेबर डिपार्टमेंटमध्ये लैंगिक समानता सुनिश्चित करण्यासाठी तुम्ही काय कराल?
सर, आपण कायद्यानुसार अशी तरतूद करू शकतो की प्रत्येक आस्थापनेमध्ये पुरुष आणि स्त्रियांची संख्या समान असावी, किंवा हे जरी शक्य नसेल तर एक पुरुष आणि भरती करताना समजा एखादा असे कायदे बनवू शकतो आपण, असं मला वाटतं सध्या मला.
ओके. मला तुम्ही ज्या पदावर आहात त्याच्या खालची उतरण आणि वरची तुम्ही सांगू शकता, हायरार्की सांगू शकता पदांची?
सर, सहाय्यक कामगार आयुक्ताच्या वरती कामगार उपायुक्त, कामगार सह आयुक्त, त्यानंतर अपर कामगार आयुक्त आणि कामगार आयुक्त हे पद आहे.
हं,
त्याच्यावरती मंत्रालयामध्ये माननीय मंत्री महोदय आहेत आणि खाली सरकारी कामगार अधिकारी आहेत.
हं. ओके. गिग इकॉनॉमी काय आहे?
सर, गिग इकॉनॉमी म्हणजे झोमॅटो असेल किंवा फ्लिपकार्ट असेल, यामध्ये जे कार्य करणारे कर्मचारी आहेत, तर यांच्या माध्यमातून जे काही अर्थव्यवस्थेला पाठबळ भेटत आहे, तर त्याला आपण गिग इकॉनॉमी म्हणतो.
ओके. आता तुम्ही CPTP मध्ये सध्या ट्रेनिंग घेतात CPTP programme अंतर्गत. तर जवळपास 1-1.5 महिना झालेला असेल तुमच्या ट्रेनिंगला. तर तुम्हाला जर CPTP प्रोग्राममध्ये सुधारणा सुचवायला सांगितलं तर तुम्ही काय सुचवाल?
तर CPTP मॉड्यूलमध्ये मी म्हणेल की विद्यार्थ्यांना जे अपेक्षित आहे, म्हणजे जसं की ॲक्च्युअलमध्ये फील्डमध्ये काम काय करायचं असते, बिझनेसचे सॉरी गव्हर्मेंट डिपार्टमेंटची आवश्यकता काय आहे, म्हणजे नोटिंग असेल, ड्राफ्टिंग असेल, पत्रव्यवहार कम्युनिकेशन कसं करायचं असेल डिपार्टमेंटची, अनऑफिशियल रेफरन्स कसे असतात, या संबंधित मला वाटतं की जास्त माहिती विद्यार्थ्यांना द्यायला हवी. त्याबाबत आपल्याशी संबंधित कायदे काय आहेत, या कायद्याची किंवा आपल्याला पोलीस डिपार्टमेंटशी कसा संपर्क करावा लागेल, महसूल विभागाशी कसा आपला संबंध येईल, त्या अनुषंगाने कुठले कुठले कायदे आहेत, कायद्यामध्ये काय तरतूद आहेत, घटनेचा कशा प्रकारे अवलंब केला जाऊ शकतो, हे शिकवावं, नाही की आपल्या थेरॉटिकल बेसिसवरती शिकवावं.
ओके. आपलं जे आता सध्या कॉन्स्टिट्यूशनने रिझर्वेशन जे दिलेलं आहे, तुम्हाला काय वाटतं, आता 75 वर्षांच्या आपल्या स्वातंत्र्यानंतर रिझर्वेशन सारखी सिस्टीम असावी का देशात?
सर, रिझर्वेशन जेव्हा आणलं गेलं त्याचा सिस्टीम हा होता की जे काही थोडेसे पुढं आहेत त्यांच्यासोबत पाठीमागच्या राहिलेल्या लोकांना तिथं त्या लेवलला घेऊन यायचं. मला वाटतं की अजून पण काही लोक असे आहेत की ते पाठीमागेच राहिलेले आहेत, तर अशा पाठीमागच्या लोकांना समान लेवलला आणण्यासाठी रिझर्वेशन असावं.
हे किती वर्ष अजून चालू ठेवावं?
मला वाटतं की आरक्षणाची पुनर्रचना ही व्हावीच. ज्यांना आरक्षण भेटलेलं आहे एकतर त्यांनी स्वतःहून सोडून द्यावं किंवा घटनेमध्ये दुरुस्ती करून किंवा एखादा कायदा बनवून त्यांना त्या आरक्षणातून वगळण्यात यावं, आणि ज्यांना काय आरक्षण भेटलेलं नाही तर त्यांना पुढे आणण्यासाठी आरक्षण द्यावं.
मी तुम्हाला दोन टॉपिक देतोय, त्याच्यातून तुम्हाला एक निवडायचं आहे आणि त्याला जस्टिफाय करायचं आहे. तुम्ही ग्लोबलायझेशन निवडशाल की नॅशनलिझम? आणि त्याला जस्टिफाय करा, एक कुठलं तरी निवडा आणि जस्टिफाय करा.
सर, ग्लोबलिझम.
ओके, जस्टिफिकेशन त्याचं?
मला वाटतं की आत्ताच्या काळामध्ये नॅशनलिझम पकडणं आणि ग्लोबलिझम हा मुद्दा प्रत्येकाच्या आयुष्याशी निगडीत आहे. म्हणजे मी इथं बसलेलो आहे, माझं घड्याळ असेल, माझं शर्ट असेल, माझे कपडे असतील किंवा आपल्या सर्वांचे असतील, तर ते आपले जसे आहेत तसेच इतरांचे आहेत. म्हणजे नॅशनलिझम ही संकल्पना एक नेशन म्हणून बाउंड्रीज ह्या धूसर होत चालल्यात आपोआप किंवा इथनं येणाऱ्या काळामध्ये त्या आपोआप कमीच होत जातील. त्यामुळे मला वाटतं की मी ग्लोबलायझेशनच्या दिशेत जाईल.
सर?
तुमचं सध्याचं जे पद आहे हे कुठल्या पदासाठी तुमची निवड झाली?
सर, सहाय्यक कामगार आयुक्त या पदावरती.
त्याचे कार्य आणि कर्तव्य काय असतील उद्या?
सर, सहाय्यक कामगार आयुक्त हे पद एकतर कामगार उपायुक्तांच्या सोबत काम करतं किंवा मुख्यालयाच्या ठिकाणी काम करतं. त्या अनुषंगाने कामामध्ये फरक पडत जातो. कामगार उपायुक्तांसोबत जर काम करत असेल तर कामगार उपायुक्त, अपर कामगार आयुक्त यांना धोरणात्मक बाबींची मदत करणे हे काम राहतं. किंवा जर मुख्यालयाच्या ठिकाणी काम करत असेल तर त्या क्षेत्रामध्ये उद्योगांमध्ये सलोखा निर्माण करणे, उद्योगधंद्यांमध्ये जे काय वाद होतील, विवाद होतील तर ते सोडवणं असेल किंवा किमान वेतन अधिनियमाची अंमलबजावणी करणं असेल, बालकामगार निर्मूलनाशी संबंधित असेल, माथाडी कामगार मंडळांचा अध्यक्ष म्हणून काम करणं असेल किंवा बांधकाम कायदा 1986 अंतर्गत नोंदणी अधिकारी म्हणून काम करणे, अशा प्रकारची कामाचं स्वरूप आहे.
मध्यंतरी इन्फोसिसचे संस्थापक माननीय नारायण मूर्ती यांनी 70 तास युवकांनी काम केलं पाहिजे असा एक जो विधान केलं त्याबद्दल बराच मोठा गदारोळ त्या ठिकाणी मांडला. तुमचं काय म्हणणं आहे?
सर, मला वाटतं की एखाद्या इन्स्टिट्यूटचं व्हिजन काय आहे, एखाद्या इन्स्टिट्यूटचं ध्येय काय आहे हे पहिल्यांदा आपण पाहायला पाहिजे. जर माझ्या इन्स्टिट्यूटचं ध्येय मी 5 तास काम करून पूर्णत्वास नेत आहे तर मला 5 तास काम हे करायला काय हरकत नाही. किंवा माझ्या इन्स्टिट्यूटचं ध्येय साध्य करण्यासाठी मला 10 तास काम करावं लागत असेल तर मी 10 तासही काम करायला पाहिजे, नाही की 70 तास किंवा 80 तास या व्याख्येमध्ये आपण अडकून पडायला नको असं मला वाटतं.
त्यांचा कॉन्टॅक्ट असा होता की आपण जपान आणि जर्मनीने ज्या पद्धतीने उभारणी केली त्या देशाची, जर आपल्याला 2047 पर्यंत विकसित व्हायचं असेल तर आजच्या तरुणांनीही तेवढंच काम करणं गरजेचं आहे. सो त्या राष्ट्र उभारणीमध्ये तर राष्ट्र उभारणीला आपण या ठिकाणी संस्था मानलं तर मग तुम्हाला काय वाटतं की आपण एवढं काम केलं पाहिजे?
सर, नारायण मूर्तींची आपण एक प्रतिमा जर बघितली तर मला असं वाटतं की जर त्यांना एवढा कॉन्फिडन्स असेल किंवा 80 तास किंवा 70 तास काम केल्यानं आपण विकसित देश होऊ शकू 2047पर्यंत, तर आपण प्रयत्न करायला काय हरकत नाही.
तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही करणार? एक प्रशासकीय अधिकारी किती तास काम करतो एका आठवड्यामध्ये?
सर, प्रशासकीय अधिकारी हा 24/7 हा कामच करत असतो.
तो शासनालाच प्रतिनिधी म्हणून.
अच्छा, बाई ऑफिशियल आपण जर बघितलं किती आहेत कामाचे तास?
ऑफिशियली 8.5 तास ऑफिशियली.
8.5 तास आहेत. हे इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनच्या व्याख्येनुसार आहेत की भारतात एखाद्या कायद्यानुसार आहेत? असं नाही आहे असं माहिती. एक साधारणपणे वर्षभरात किती तास, किती दिवस काम करतात प्रशासकीय अधिकारी?
180 days.
180 days. आणि उर्वरित दिवस?
सर, म्हणजे मी असं म्हणेन की 365 दिवस हा अधिकारी कार्यरत असतोय, पण जे काही सुट्ट्या असतील त्यामुळे आपण 180 दिवसापर्यंत.
हां, असं वाटत नाही का हे भारतामध्ये विशेष करून जे संघटित क्षेत्रात काम करणारे लोक आहेत त्यांना हे फार मोठ्या प्रमाणात सुट्ट्या मिळतात?
सर, मी असं म्हणेन की सुट्ट्या तेव्हाच मिळतात जेव्हा काम पूर्ण होतं, काम पूर्ण होत आहे. म्हणजे मी शासनामध्ये काम केलेलं आहे, मला असं अनुभवही आहे की जर काम असेल तर सुट्टीवरून आपल्याला माघारी पण बोलवलं जातं. त्यामुळे मला वाटतं की जर काम पूर्णत्वास नेलं असेल तरच वरिष्ठ अधिकारी सुद्धा सुट्टी देतात.
अगदी न्यायालय सुद्धा त्या ठिकाणी उन्हाळी सुट्ट्या, दिवाळी सुट्ट्या घेतं. एवढा प्रचंड कोट्यवधी केसेसचा बोजा असताना सुद्धा तुम्हाला काय वाटतं, हे संयुक्तिक आहे?
केसेसचा बोजा असताना सुट्टी घेणं हे संयुक्तिक नाही मला तरी असं वाटतं. कारण आपल्यासमोर म्हणजे मला असं प्रामाणिकपणे वाटतं की आपल्यासमोर जे काम आहे ते पूर्णत्वास नेल्यानंतर सुट्टी घ्यायला हवी.
नाही, पण त्याचा प्रोडक्टिव्हिटीवरती काम परिणाम होईल जर सुट्टीच नाही घेतली तर त्यांनी काय उपाय काय सुचवाल? ठीक. मग सरांनी तुम्हाला गिग इकॉनॉमीबद्दल विचारलं होतं, तर हे गिग इकॉनॉमीमध्ये जे काम करणारे जे कामगार आहेत, तर कामगार या व्याख्याअंतर्गत ते येतात का? जे तुम्ही उदाहरण सांगितलं झोमॅटो आणि स्विगीच्या डिलिव्हरी बॉईजचा, तर ते डिलिव्हरी बॉईज आहेत, ते कॉन्ट्रॅक्ट लेबर आहेत का ते लेबर आहेत, काय नक्की ते कशा कोणत्या व्याख्याअंतर्गत येतात?
सर, मला याबद्दल कल्पना आहे, पण मला वाटतं की असंघटित क्षेत्रामध्ये येत असेल.
असंघटित क्षेत्रामध्ये काय फरक असतो संघटित आणि असंघटित क्षेत्रामध्ये?
असंघटित क्षेत्र म्हणजे 10 किंवा 10पेक्षा जास्त कामगार जर एखाद्या आस्थापनेमध्ये कार्यरत असतील तर ते संघटित क्षेत्र, आणि असंघटितमध्ये त्यापेक्षा कमी असतात.
असंघटितमध्ये त्यापेक्षा कमी असतील तर, आणि 10पेक्षा जास्त असतील तर ते संघटित आहे.
कमी संघटित.
एवढाच फरक आहे का आणखी काय आहे? ही कोणाची व्याख्या आहे तुम्ही जे सांगताय ते?
सर, कोणाचंही काय आयडिया नाही, पण पेन्शनची स्कीम असेल, ग्रॅच्युटीची स्कीम असेल तर या संघटित क्षेत्रातल्या कामगारांना भेटतात, त्याप्रमाणे असंघटित क्षेत्रातील कामगारांना भेटतीलच असं नाही.
ते अलीकडे कार्ड वाटप करण्यात येतं बघा कामगारांना, हे कुठलं कार्ड आहे ते?
Sorry sir.
Covid जेव्हा आला होता तेव्हा तुम्ही कुठे होतात?
सर, गावाकडेच होतो कोविड आला तेव्हा.
अच्छा, त्या काळामध्ये ते गावाकडे शहरातल्या लोकांचं खूप मोठं मायग्रेशन झालं होतं, त्या रिव्हर्स मायग्रेशन असं म्हणतात. यात प्रामुख्याने पुन्हा एकदा तो असंघटित क्षेत्रातलाच घटक जो आहे तो त्यांनी मायग्रेशन केलं होतं, रिव्हर्स मायग्रेशन असा. आणि भारतामध्ये एकूणच हा असंघटित क्षेत्रातल्या कामगारांचं प्रमाण फार मोठं आहे, बरोबर?
हो सर.
कुठल्या योजना आहेत का हो त्यांना किमान तिथे आपल्याला सपोर्ट प्रोव्हाइड करता येईल असा?
सर, 25 डिसेंबर 2020 रोजी एक प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना लॉन्च केली होती. या अंतर्गत जे काही कामगार रिव्हर्स मायग्रेशनला गेलेले आहेत तर त्यांना डाळी असेल किंवा धान्य असेल याची सुविधा शासनाने पुरवलेली होती.
गरीब कल्याण तर सगळ्यांसाठीच आहे जसं बघितलं तर. असा कामगारांसाठी काय आहे का? तो कामगार आणि श्रमिक, लेबर आणि वर्कर यात काही फरक आहे का ते सारखेच आहे दोन्ही?
Sorry sir.
वेठबिगार आणखी एक संकल्पना आहे बघा, तुम्हाला माहिती आहे त्याबद्दल काय?
हा सर, वेठबिगार म्हणजे की एखाद्या व्यक्तीच्या ठिकाणी कायमस्वरूपी काम करून काम करण्यासाठी बंधनकारक आहे.
महाराष्ट्रामध्ये जो काही इचलकरंजीचा परिसर आहे तिथे फार मोठ्या प्रमाणात जे कामगारांच्या संदर्भात तंटे होतात, त्याच्याबद्दल तुम्ही काही माहिती घेतली का या काळात?
Sorry sir, नाही माहिती.
तुमचा जिल्हा कुठला?
Sir, Solapur.
Solapur. सोलापूरचे गिरणी कामगार आणि त्यांनी केलेले जे काही संघर्ष आहेत हे फार मोठे आहेत. पण सोलापूरच्या गिरण्या का बंद पडल्या?
Sorry sir.
आता आहेत गिरण्या अजून तिथे? गिरणी कामगार आहेत तिथे?
Sir,
विडी कामगार पण भरपूर आहेत तिथे आणि त्यांचे नेते पण आहेत बघा, काय नाव त्यांचं?
हां सर, नरसय्या.
नरसय्या आडमजी. ते शिक्षक होते का?
शिक्षक नव्हते सर, पण त्यांना उपाधी दिलेली होती की मास्टर नरसय्या.
मास्टर असं ते म्हणतात. का म्हणतात मास्टर त्यांना?
सर, कल्पना नाही.
ते विडी कामगारांसाठी घरकुल योजना आहे. तुम्ही कधी गेलाय त्यांच्याकडे? त्या घरं बघितल्यात कधी? आता इथे विड्या बनवतात?
सर, अजून बनवतात.
तसं बघितलं तर सोलापूरमध्ये कापूस काही पिकत नाही, ऊस सर्वात जास्त पिकतो, गिरणी मात्र तिथे सर्वात जास्त होते. हे असं का चित्र होतं?
सर, सर्वप्रथम ब्रिटिशांनी सोलापूरमधून जे काय रेल्वे बनवले, 1857 साली कुर्डुवाडी जंक्शन बनवलं, 1871 साली सोलापूर जंक्शन बनवलं. त्यामुळं कनेक्टिव्हिटी वाढली. आजूबाजूचा जो प्रदेश कापूस पिकवणारा होता तर तिथून कापूस आणणं हे सोपं झालं. त्यामुळे तिथं कापसावरती गिरणी कामगारांचे व्यवसाय निर्माण झाला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कामगारांबद्दलचे काही विचार सांगू शकाल?
सर, कामगारांसाठी त्यांनी डेली आठवड्यामध्ये 48 तास काम करावं असं सांगितलं. स्त्री आणि पुरुषांना सुद्धा समान कामाचा कालावधी असं सांगितलं. स्त्रियांना दुपारी 1 ते 1.5 तासाची सुट्टी असावी असं सांगितलं होतं. सर, एवढंच.
अलीकडे कामगार चळवळीचे काही हे असतात, बंद, संप, हे सगळं थंडावलेलं आहे. काय कारण आहे? इंडस्ट्री बंद पडले का कामगारांनी मालकाशी ॲडजस्ट करून फक्त पगारवाढी घ्यायची आणि मग असं काय काय म्हणजे असं काही दिसत नाही. पूर्वी 80-85 सालापर्यंत दत्ता सामंत आणि त्याच्या चळवळी होत्या, त्या फार जोरात होत्या. आता आहे का तसं?
सर, या विषयावर एवढा मोठा
ओके ओके ओके. आता एकच विचारतो, आता पेन्शन स्कीम जी आता लोकांच्या मागण्या सुरू आहेत, 2005ला बंद झालेली पेन्शन योजना राजस्थानप्रमाणे इथंही चालू करा, तर काय मत आहे तुमचं, चालू करावं किंवा नको?
चालू करावी असं मला वाटतं, पण जे काय आंध्र प्रदेश एका राज्याने एक सुधारणा करून चालू केली त्या पद्धतीनं जर चालू केली.
काय सुधारणा केली आंध्रने?
पूर्वीच्या नवीन जुन्या पेन्शन योजनेमध्ये काय होतं, जे शेवटचं वेतन आहे त्याच्या निम्म अधिक महागाई भत्ता हा आपल्याला महिन्याला पेन्शन म्हणून दिला जायचा. तेव्हा कुठल्याही कर्मचाऱ्याचं कंट्रीब्युशन नव्हतं. आंध्र प्रदेश राज्याने काय केलं की कर्मचाऱ्याचं कंट्रीब्युशन 10% घेणारच आणि तेवढीच पेन्शन देणार. याचा फायदा असा होऊ शकतो, कर्मचाऱ्यानं त्याचं कंट्रीब्युशन केलेलं आहे, त्यामुळं थोडासा का निधीचा राज्य शासन जे काही कर्मचाऱ्याला निधी देईल तर कंट्रीब्युशन कमी होऊ शकतं राज्य शासनाचं. जो काय आपण म्हणतोय की राज्याच्या आर्थिक तिजोरीवरती भार पडेल, तर हा भार कमी होऊ शकतो. तर मला वाटतं की अशा पद्धतीनं आपण विचार करून नवीन पेन्शन योजना ही म्हणजे जुनी पेन्शन योजना नव्या पद्धतीनं लागू करू शकतो.
हे ती 35-40 वर्ष नोकऱ्या करून रिटायरमेंट पेन्शन घेतात, 5 वर्ष आमदार होतात, त्यांना तर हयात पेन्शन मिळते. त्याचं कुठेतरी सांगड घालायला पाहिजे की नाही?
सर.
ठीक sir, all the best.
Wish you all the best.
The officer your personal mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.